नुकत्याच आटोपलेल्या लोकसभा निवडणुकीत महाराष्ट्रामधील निकालांवर मराठा आरक्षण आंदोलन आणि जरांगे पाटील फॅक्टरचा मोठा परिणाम झालेला दिसला. राज्यातील मराठवाडा, पश्चिम महाराष्ट्र आणि विदर्भाच्या काही भागात त्याचा राज्यातील आणि केंद्रातील सत्ताधारी असलेल्या भाजपा आणि त्याच्या मित्रपक्षांना मोठ्या प्रमाणावर फटका बसला. भाजपा विरोधात मराठा आंदोलनाची तीव्रता एवढी होती की त्यामुळे भाजपाचा त्याच्या अनेक परंपरागत बालेकिल्ला समजल्या जाणाऱ्या मतदारसंघातही दारुण पराभव झाला. त्यामध्ये बीड, जालना, नगर दक्षिण यांचा प्रामुख्याने उल्लेख करावा लागेल. एकीकडे महायुतीला जरांगे फॅक्टरचा फटका बसल्याचं बोललं जात असलं तरी छत्रपती संभाजीनगर सारख्या मतदारसंघात मात्र या जरांगे फॅक्टरमुळे शिंदे गटाचा विजय झाल्याचा दावा केला जातोय. त्यामुळे आता लोकसभा निवडणुकीचे निकाल लागल्यानंतर भाजपा आणि महायुतीकडून करण्यात येत असलेल्या विश्लेषणामधून मराठा आरक्षण आंदोलन आणि त्यावर न निघालेला समाधानकारक तोडगा हे पराभवाचं मुख्य कारण असल्याचा निष्कर्ष महायुतीकडून काढण्यात आला आहे. तसेच अगदी काही महिन्यांवर आलेल्या विधानसभा निवडणुकीपूर्वी या प्रश्नावर काय तोडगा काढता येईल याची चाचपणी राज्य सरकारकडून करण्यात येत आहे. मात्र मराठा आरक्षणाचा प्रश्न तीव्र झालेला असतानाच ओबीसींच्या आरक्षणावर अतिक्रमण करण्यात येऊ नये अशी मागणी करत ओबीसी नेते laxman hake यांनी उपोषणाला सुरुवात केल्यानं महाराष्ट्रात आरक्षणावरून मराठा विरुद्ध ओबीसी संघर्षाची ठिणगी पडली आहे. तसेच दोन्ही बाजूंनी एकमेकांवर आणि राज्य सरकारवर जोरदार टीका होत आहे. या संघर्षामुळे एकनाथ शिंदेंच्या नेतृत्वाखालील राज्यातील सत्ताधारी महायुती सरकार दुहेरी कात्रीत सापडला आहे. तसेच सध्या धुमसत असलेला मराठा विरुद्ध ओबीसी हा वाद चिघळला तर त्याचा मोठा फटका मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि एकूणच महायुतीला बसण्याची शक्यता आहे असं बोललं जात आहे. त्याचाच आढावा घेतलेला हा संपूर्ण व्हिडिओ. नमस्कार, मी प्रथमेश आणि तुम्हाला तर माहिती आहे आपला vishaych bhari. म्हणजे महाराष्ट्रातील मराठा आरक्षणाचा इतिहास पाहिल्यास त्यात मराठा विरुद्ध ओबीसी असा संघर्ष एवढा तीव्र झालेला नव्हता. मात्र गतवर्षी मराठा आरक्षण आंदोलनाचे नेते मनोज जरांगे पाटील यांनी मराठा समाजातील ज्यांची कुणबी नोंद आढळेल त्यांच्या नातेवाईकांना सगळे सोयरे हा निकष लावून सरसकट कुणबी प्रमाणपत्र देऊन मराठ्यांना ओबीसीमधून 50% आतील आरक्षण देण्यात यावं अशी मागणी केली. जरांगे पाटील यांनी केलेली ही मागणी आणि त्यासाठी त्यांनी केलेली तीव्र आंदोलनं तसेच त्याला सरकारनं दिलेला प्रतिसाद यामुळे ओबीसींमध्ये आरक्षणाबाबत असुरक्षिततेची भावना निर्माण झाली. त्यातून छगन भुजबळ, laxman hake, प्रकाश शेंडगे आदी नेत्यांकडून मराठ्यांना ओबीसींमधून आरक्षण देण्यास तसेच कुणबी नोंदींवरून सरसकट कुणबी प्रमाणपत्र देण्यास विरोध करण्यात आला. त्यामधून मराठा आरक्षण आंदोलक आणि ओबीसी नेत्यांमधील शाब्दिक संघर्ष अधिकाधिक तीव्र होत गेला.
आता यामधील राज्य सरकारच्या भूमिकेबाबत बोलायचं झाल्यास गतवर्षी अंतरवाली सराटी येथे झालेल्या पोलीस लाठीमाराआधी मनोज जरांगे पाटील आणि मराठा आरक्षणासंदर्भात त्यांची असलेली मागणी यांची फारशी चर्चा नव्हती. तसेच जरांगे पाटील हेही तोपर्यंत केवळ मराठवाड्यातील मराठ्यांच्या कुणबी नोंदी असलेल्यांना ओबीसी आरक्षणाची मागणी करत होते. मात्र या लाठीमारानंतर जरांगे पाटील हे नाव राज्यभरात पोहोचलं. तसेच त्यांनी आपल्या मागण्याही राज्यव्यापी केल्या. एवढंच नाही तर जरांगे पाटील यांच्याकडून करण्यात येत असलेल्या मागण्यांमध्ये वारंवार बदल होत असल्यानं सरकारलाही त्यांच्याशी वाटाघाटी करणं अडचणीचं ठरत गेलं. मात्र आंदोलनाचा दबाव प्रचंड असल्यानं प्रत्येक वेळी सरकार झुकत गेल्यानं जरांगे पाटील हेही अधिक आक्रमक झाले. वास्तवात जरांगे पाटील यांनी आरक्षणाबाबत केलेल्या काही मागण्या मान्य केल्या जाऊ शकतात, मात्र काही मागण्या मान्य करणं कायदेशीर दृष्ट्या शक्य नाही. तसेच त्या मान्य केल्या तरी कोर्टात टिकणार नाही अशी स्पष्ट भूमिका राज्य सरकारला घेता आली नाही. जरांगे पाटील यांच्याकडून ज्या सगळे सोयरे निकषाची मागणी केली जात आहे त्यासंबंधीचा GR काढण्याबाबतचा एक आराखडा सरकारनं मुंबईकडे आलेल्या मोर्चानंतर जरांगे पाटील यांना दिला होता. तसेच त्यावर लवकर अंमलबजावणीचं आश्वासनही दिलं. एकीकडे सरकार मनोज जरांगे पाटील यांच्याशी तडजोडीच्या भूमिकेत असलं तरी सरकारमधील प्रमुख चेहरा असलेले देवेंद्र फडणवीस आणि संपूर्ण महायुती सरकार हे मराठा विरोधी असल्याचं चित्र निर्माण करण्यात जरांगे पाटील यशस्वी ठरले. दुसरीकडे सरकारनं मराठा समाजाला 10% स्वतंत्र आरक्षणाची घोषणा केली. मात्र सगळे सोयरेची अंमलबजावणी न झाल्यानं संतप्त झालेल्या जरांगे पाटील यांनी अधिकच आक्रमक भूमिका घेतल्यानं राज्यातील महायुती सरकारला लोकसभा निवडणुकीत त्याचा मोठा फटका बसला. मराठा आरक्षणाचं केंद्र राहिलेल्या मराठवाड्यामध्ये भाजपासह महायुतीला बसलेल्या फटक्याची तीव्रता काहीशी अधिक होती. त्यातच आता लोकसभा निवडणुकीचे निकाल लागल्यानंतर मनोज जरांगे पाटील यांनी आंदोलनाचा लढा अधिकच तीव्र केला आहे. तसेच मराठा समाजाला ओबीसीमधून 50% आतील आरक्षण देण्यात यावं अशी मागणी केली आहे. त्यात जरांगे पाटील यांच्या या मागणीला बळ देणारी एक घटना आज घडली आहे. जातीन्याय जनगणना करून बिहारमधील आरक्षणाची मर्यादा 65% करणाऱ्या नितीश कुमार यांना हायकोर्टानं धक्का दिलाय. तसेच कोर्टाने 50% आरक्षण रद्द केलं आहे. त्यामुळे महाराष्ट्रातही सरकारनं मराठ्यांना दिलेलं 50% 10% आरक्षण हे टिकणार नाही हा दावा जरांगे पाटील पुढच्या काही दिवसांमध्ये अधिक आक्रमकपणे मांडतील. त्यामुळे सरकारची अधिकच कोंडी होईल अशी चिन्ह आहेत. दुसरीकडं लोकसभा निवडणुकीच्या निकालानंतर केलेल्या उपोषणाला प्रत्युत्तर म्हणून ओबीसी नेते laxman hake यांनीही उपोषणाला सुरुवात केली आहे.
अंतरवाली सराटीपासून जवळच असलेल्या वडी गोद्री येथे हे आंदोलन सुरू झालंय. मराठा समाजाला ओबीसीमधून आरक्षण देऊ नये अशी laxman hake यांची प्रमुख मागणी आहे. तसेच मनोज जरांगे पाटील हे मागणी करत असलेल्या सगळे सोयऱ्यांची अंमलबजावणी केली तर त्यामुळे ओबीसीच नाही तर अनुसूचित जाती आणि अनुसूचित जमातींच्या आरक्षणालाही धोका निर्माण होऊ शकतो असा दावा laxman hake यांनी केला आहे. दरम्यान laxman hake यांचं उपोषण आणि आंदोलनाला ओबीसी नेते आणि ओबीसी समाजाकडूनही जोरदार प्रतिसाद मिळत असल्यानं सरकारसमोर एक नवच आव्हान उभं राहिलं आहे. मागच्या काही दिवसांपासून ओबीसींची उघडपणे बाजू घेणाऱ्या पंकजा मुंडे यांनी laxman hake यांची भेट घेतल्यानंतर आज महाविकास आघाडीमधील प्रमुख नेते आणि विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार यांनीही laxman hake यांची भेट घेतली. त्यामुळे laxman hake यांच्या रूपात जरांगे पाटील यांच्या विरोधात एक ओबीसी चेहरा तयार झाल्याचं चित्र सध्या महाराष्ट्राच्या राजकीय पटलावर दिसत आहे. तसेच आता मनोज जरांगे पाटील यांच्या मागण्या विचारात घेताना laxman hake यांच्याकडे दुर्लक्ष करणंही राज्य सरकारला परवडणार नाही असं चित्र सध्या तरी दिसत आहे. आता एकीकडे मराठा आरक्षण आंदोलनाचे नेते मनोज जरांगे पाटील हे laxman hake यांच्या आंदोलनाला राज्य सरकारची फूस असल्याचा आरोप करत आहेत, तर दुसरीकडे मुख्यमंत्र्यांच्या सहमतीने ओबीसी आरक्षण संपवण्याचा घाट सरकार घालत असल्याचा आरोप laxman hake यांनी केला आहे. त्यामुळे महाराष्ट्रात आरक्षणाच्या मुद्द्यावरून सरकारची अवस्था इकडे आड आणि तिकडे विहीर अशी झाली आहे. मराठा आणि ओबीसी असे दोन्ही समाज सरकारविरोधात रोष व्यक्त करतायत. लोकसभा निवडणुकीत मराठा समाज विरोधात गेला तरी ओबीसी काही प्रमाणात महायुतीसोबत राहिले होते. मात्र आता laxman hake यांच्या आंदोलनानंतर ओबीसी महायुतीपासून दूर होण्याचा मोठा धोका निर्माण झाला आहे. आता विधानसभेची निवडणूक जवळ आली असताना राज्य सरकारनं मनोज जरांगे पाटील यांची सगळे सोयरीची मागणी मान्य केली आणि मराठा समाजाचा ओबीसीमधून आरक्षणाचा मार्ग मोकळा केला तर ओबीसी समाज नाराज होण्याचा धोका आहे. तर laxman hake यांच्या आंदोलनाला प्रतिसाद देत जरांगे पाटील यांच्या मागण्या धुडकावल्या तर आधीच विरोधात गेलेला मराठा समाज हा आणखी दुरावण्याची शक्यता आहे. एकूणच आरक्षणाच्या मुद्द्यावर सरकारने कुठलाही एक निर्णय घेतला तर एक समाज हा महायुतीपासून दूर जाऊन त्याचा विधानसभा निवडणुकीत फटका बसेल असं चित्र आहे. तसेच सरकारने दोन्ही समाजांना झुलवत ठेवत कुठलाही निर्णय घेतला नाही तर मराठा आणि ओबीसी हे दोघेही सरकार विरोधात जाऊ शकतात. अशा परिस्थितीत आता राज्यातील सत्ताधारी महायुती सरकारमधील मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि अजित पवार हे मराठा आणि ओबीसींच्या आरक्षणाबाबत कोणता सुवर्णमध्य काढतात हे पाहणं औत्सुक्याचं ठरणार आहे. आता महाराष्ट्रातील सध्याचं राजकीय चित्र पाहता मनोज जरांगे पाटील यांची सगळे सोयरे हा निकष लावून मराठा समाजाला सरसकट कुणबी प्रमाणपत्र देऊन ओबीसींमधून आरक्षण देण्याची मागणी मान्य होणार का, ही मागणी मान्य झाल्यास ती कोर्टात टिकणार का, की ओबीसींच्या दबावासमोर झुकून सरकार मनोज जरांगे यांच्या मागण्या धुडकावून लावणार, की पुन्हा एकदा हा संघर्ष निवडणुकीपुरता अविरतपणे असाच चालू राहणार? हे तुम्ही आम्हाला कमेंटच्या माध्यमातून नक्की कळवा. तसेच हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा. सोबतच आपल्या Vishaych Bhari या यूट्यूब चॅनलला देखील सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.